ले ले ना। महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही मुद्दा काय आहे दादा की एक आपलं महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षितेसाठी आहे त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का स्टेटमेंट पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडस दुःख झालं दादा

च्या पत्नीला किती कष्ट घ्यावे लागले काय द्राक्षण करावं लागलं आहे त्याच त्यालाच माहिती असत पूर्णपणे पोलिसांना ते सांगित की बाबा कुठल्याही परिस्थितीत जेव्हा पण तिघांचे कौल म्हणजे आता तो दोन कल करायचे नंतर तो पोलीस ऑफिसर एक तिघांचे दोनच्या मध्ये साधारण ही गोष्टी गोष्टीमध्ये येतात

महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही त्या अध्यक्षाची आधी कोणी समर्थक नाहीये हे कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही मी वाचता म्हणजे नेहमी आपण त्याच्या संदर्भात की आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे परंतु ते मी पण ते वाचलं मलाही पटलेलं नाहीये मी पण माझ्या मुद्दा काय आहे दादा की एक आपलं महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षितेसाठी आहे त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय स्टेटमेंट पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडस दुःख झालं झालं नाही अध्यक्ष चुकीचं झालंय एखादं ते त्याच्याबद्दलच असलं त्याच्या काय तुमच कारण आहे अशा पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात ठीक आहे न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे मुलगा आहे काय मुलगा बोलतो म्हणतो दोन मिनिट डॉक्टर भाऊ सांगतात डॉक्टर आहे चुलत भाऊ तिचा नमस्कार साहेब डॉक्टर साहेब नमस्कार डॉक्टर आज तुम्हाला माहिती आहे परंतु काय झालंय ते इतकं तुझी आपण पण त्याच्या शॉप मध्ये जाऊन तेव्हा आमचं कसं इतिहास समजले म्हणजे डॉक्टर काय तुम्हाला किती मेहनत करायला टेस्ट तुम्हाला माहिती आहे डॉक्टर त्यांना माहिती असतात काही गोष्टी पाऊस तिथं कुठे इन्फुर असते किंवा पोहोच येत साहेब आमचं हेच म्हणणं आहे की कारण आम्ही जेव्हा हॉट रिपोर्ट वगैरे पण पाहायला गेलो काल त्यामध्ये पण खूप संशयास्पद आहे कारण ऑटॉप्सी रिपोर्टवर जी मागणी होती माझी विश्वाचा डॉक्टर असल्यामुळे जसं मी त्या हातावरच मेंशन्स केलेली नोट पाहिली सुसाईड नोट त्यानंतर की फॉरेन्सिक एक्सपर्ट कडूनच व्हायला हो हवं होतं तर ते झालेलं नाही आहे आणि ऑटोप्सी रिपोर्टमध्ये टाइम सिन्स डेथ मेन्शन नाही आहे आणि जो पोलिसांचा अंदाज टाईम आहे तो पण चुकीचा आहे मग हे सगळं जाणून बुजून केलं जात आहे का की सहा दिवस होऊ नये बरोबर ऑट रिपोर्ट का दिला जात नाही हे आमचं म्हणणं आहे आणि सर पोलीस जे तिथे तपास करणार आहेत करणारे आरोपी त्यांचा जे समजा तपास सुरू आहे तो फक्त आरोपीला वाचवण्याच्याच संदर्भात सुरू आहे आम्हाला न्याय मिळवून देण्याच्या संदर्भात नाहीये त्यामुळे जी मुख्य आमची मागणी आहे समजा की एसआयटी जरी बसवली तरी पोलीस अधिकारी त्यांच्याच दबावाखाली तिला आमचं म्हणणं आहे त्यामुळे उच्च न्यायालयाचे ज्या न्यायाधीश आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली चांगली पोलीस समिती बसवावी आणि त्यामध्ये जे प्रकरण आहे ते कोल्हापूर हायकोर्टकडे बेंच करण्यात यावं कारण तिथे सातारा हायकोर्ट म्हणजे सातारा कोर्टमध्ये जर झालं किंवा फलटण कोर्टमध्ये तर पूर्णपणे दबाव येईल या प्रकरणात आणि न्याय कसाच मिळू शकणार नाही असं आमचं मत आहे मुख्यमंत्री आले मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे स्वतंत्र जो डॉक्टर त्यांच्याशी बोललो त्यांच्या वडिलांशी बोललो पण त्याच म्हणणं असं आहे की आमच्या मुलीला न्याय देण्याच्या विषय न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि हायकोर्ट बेंच झाली yes. पाहिजे हो हो धन्यवाद दादा तुमचे आभारी आहोत आम्ही आमच्या या लढ्यामध्ये फक्त आमच्या सोबत सहभागी व्हा आणि आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा हा प्रयत्न करा एक महाराष्ट्राची एक लेख म्हणून फक्त तुम्ही यामध्ये सहभागी व्हा blum ba da ba dun